प्रविणाताई हितेंद्र ठाकूर आणि परिवार यांनी विरार पूर्व शिरगाव येथे उभारलेल्या श्री द्वारकाधीश मंदिराचे प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यात जगद्गुरु शंकराचार्य स्वामीश्री अविमुक्तेश्वरानंद सरस्वती यांच्या शुभहस्ते करण्यात आले. याप्रसंगी शंकराचार्यांनी ठाकूर परिवाराला या धर्मकार्याबद्दल आशीर्वाद दिले आणि त्यांचे समाजसेवेचे आणि धर्मकार्याचे व्रत निरंतर सुरू ठेवा असे मार्गदर्शनही केले. राजकीय सत्ता, धार्मिक संस्था, शाळा, कॉलेज इत्यादीच्या माध्यमातून सुरू असलेल्या सामाजिक कार्याबद्दल येथे उपस्थित राहून ठाकूर परिवाराच्या या सामाजिक आणि धार्मिक कार्यास आशीर्वाद दिले. या भव्य दिव्य अशा मंदिर उभारणीचे कौतुक केले. या कार्यक्रमाला वसई विरार सोबतच मुंबई, ठाणे, गुजरात, मथुरा येथील अनेक भाविक या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यासाठी उपस्थित होते.